माजी आमदार सत्यजित पाटील यांच्याकडून शेतकऱ्यांची विचारपूस. शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागातील शेंबवणे गुरववाडी येथील लघु पाटबंधारे विभागांतर्गत सुरू असलेल्या तलावाच्या कामात हलगर्जीपणा झाल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. तलावाचं काम अद्याप पूर्ण होण्याआधीच संततधार पावसामुळे मातीचा भराव वाहून गेल्यानं तलावातील पाणी व गाळ थेट तलावाखालील शेतांमध्ये शिरलं. परिणामी सुमारे तीस ते पस्तीस एकर क्षेत्रातील भात शेतीसह ऊस पिकाचं मोठं नुकसान झालंय. तलावाचं काम गेल्या अनेक वर्षापासून संथ गतीनं सुरू आहे. पावसाळा जवळ आला तरी केवळ मातीचा ढिगारा टाकण्याचं काम सुरू होतं. त्यामुळे पाणी साचलंच नाही, उलट गाळ शेतीत जमा झालाय असं बहुसंख्य शेतकऱ्यांनी सांगितलं. या नुकसानीची माहिती मिळताच माजी आमदार सत्यजित पाटील यांनी घटनास्थळी भेट देत शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. यावेळी त्यांनी महसूल, कृषी आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ संयुक्त पाहणी करून पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली. तलावाच्या कामात झालेल्या दुर्लक्षाचं कारणही शोधण्याचा निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. शेतकऱ्यांनी देखील यावेळी आपली व्यथा व्यक्त करत ठेकेदारांच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे त्यांच्या मेहनतीवर पाणी फिरल्याचं सांगितलं. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.